आ
आई एवढा आहे ना कांदा, बस एवढा बरोबर ना, असा
वा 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 वा,
बस बस बस, बरोबर आहे, ती
एवढा बारीक बस ना
झालं झालं.
बरोबर.
आ
हा
ना?
सासू सून वडापाव सेंटर, ये बात.
खूप छान वाटतंय आई.
मला पण.
बापरे आई, होईल ना सगळं, मी पाया पडते आता.
होणार होणार, बाहेर येऊन पाया पडा, लोकांना पण दिसू दे, बाहेर येऊन पाया पडा.
काय हो बाबू, बाबू गिराईक येतील ना रे.
हा अरे येणार का आई? युनिक कॉन्सेप्ट आहे यार.
हो.
सासू सुना वडापाव सेंटर जगात कोणी चालू केलं नाही. नाव ऐकूनच लोक येतील बघ आता. चलो मोनी माई करताय, मेरे को वडापाव दे दो.
आ?
काय रे बाबू,
अरे आंटी, ये गिराक को ऐसा करता है क्या? ऐसा काल को काय को हाथ लगाता है आंटी तुम?
मैं करेंगी तो चलेगा क्या?
नहीं यार, तेरा तो कंटा है ऐसा करके करके तू मत कर.
बाबू
क्या कर रहा है?
क्या बोल रहा है भैया, ऐसा क्या भैया?
ए, ए, भैया मत बोलने का रे, भैया नहीं बोलने का.
बाबू असं बोलतात का रे बाबू?
चल, इकडे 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 इकडे
ए सुनबाई इकडे
काय?
आई फोटो काढूया, चल आपला या एक सेल्फी.
हो.
फोटो काढ फोटो.
हा आई हे घे, चल सेल्फी काढतो.
हम्म, हा.
ए नाही रे नाही नाही, आधी सुनबाईला भरव, घरची लक्ष्मी आहे ती.
बरं तू घे, चल.
नाही आई, पहिला मान तुमचा, आधी तुम्ही खा पेढा, मी आईंना भरवते.
नाही नाही ग बाय, नाही नाही, तू आधी तू खायला पाहिजे की नाही?
नाही आई, पहिला तुमचा मान आहे की नाही? आई तुमच्या आशीर्वादामुळे होतंय की नाही आई?
मागे ठेवलं ते खाऊन घ्या, हे मागे ठेवलं ते खाऊन घ्या.
हा, आओ कसे नुसते खादाडच आहेत.
बाबू
या आई तुम्हाला भरवते,
सईताई, सोनलताई, बघितला माझ्या घरातला सूरज बडजात्याचा सिनेमा?
तुम्ही पण खा.
आमच्या घरातला एक गँग ऑफ वासेपूर डायरेक्ट हम साथ साथेवर आलाय. त्याचं कारण म्हणजे हे सासू सून वडापाव सेंटर. या कारणामुळे दोघींची भांडणं मिटलेत, घरात आनंदी आनंद आलाय म्हणून. बाकी काय ना. या या
आई आई अहो तुम्ही ताटं का धुताय?
हा
अजून गिराईकच नाही आले, ताटं धुवून ठेवलीत मगाशीच मी.
तसं नाही ग, घर आहे काय, आपण गाडी टाकली, हॉटेल आहे, मग सगळं स्वच्छ ठेवायला पाहिजे.
अहो पण आई, घर पण आपण स्वच्छच ठेवतो, असं का बोललात घर आहे का?
ओ ग बाय माझी, तू स्वच्छच ठेवते, पण इथे मी करते, तू नको करू म्हणून मी करते.
हा अहो पण आई
गिऱ्हाईक आले, या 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 या,
या या बसा बसा.
बसू का?
बसा बसा बसा.
अरे या
पहिले गिराईक आले.
नीट सावकाश.
या काकू,
आहे ना, आले.
बसा.
काय असं काय त्या?
आय जवळजवळ ह्या खुर्ची बसली असतीस.
अ, हा, मग.
काय त्याच्या आईला नवीन दुकान, वा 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 वा. पण जागा बाकी हा. एक नंबर पॉइंटच आहे, म्हणजे धंदाच होणार ना का?
काय
काय एकदम.
एक नंबर.
काय देऊ, काय देऊ तुम्हाला, काय देऊ?
मला मग काय एक वडा सांबार द्यावा.
काय खाणार तुम्ही?
हा
बरं, आणि तुम्ही?
हा, मलाही वडा सांबार चालेल.
हा लगेच गरम गरम देतो आता तळले.
बघितलं का, एवढं सगळं आहे पण सासूने मागितलं तेच मागवायला पाहिजे होतं तिला, दुसरं नाही आवडत तिला.
बरं बरं, नका देऊ हा मला वडा सांबार नका देऊ, सामोसा सांबार द्या.
बर.
बघितलं का आता सामोसा कोणी सांबारात बुडून खातंय व्हय, आ?
खातात, आमच्या घरी खातात. तुमच्याकडे कसा आमरस भात खातात ना, तसं आमच्याकडे सामोसा सांबार खातात.
तू कशाला आमचं काढती बस का?
तुम्ही कशाला माझं काढताय? माझ्या घरचं काढताय.
गप्पा तू चार चौघांमध्ये तमाशा नको करू का बस.
चार चौघा तुम्ही तुम्ही
इथं इथं तमाशा करायला आलीस व्हय?
जा जा
हो हो, असू द्या असू द्या, बाहेर लागतोय. त्याला काय होतंय, तर सांबारात समोसा कालवून खाल्ला तर काय होतंय तेव्हा?
हम्म.
हा, नाही तर आमरसात भात खा, त्याला काय ना. मी तर काय म्हणतोय माहितीये का, मी तर सरळ म्हणतोय श्रीखंडात समोसा कालवून खाल्ला पाहिजे, <laughs> लय भारी लागतंय.
गप्प बसा.
ओढायचं नो. आणि आज काय कळतंय तेव्हा, आज काय कप्पा येते होय तेव्हा खायचं त्याच्या.
असंच होतं रे बाबा, सावरताना असंच होतं सगळं.
काय सावरताना त्या कुठे भांडतायत?
हा?
असंच असतं सासू सुनांचं, मायलेकींसारखं,
ते द्या होते.
हा,
जसं चंपा चमेली.
जाई जुई.
चंपा चमेली कसल्या, आमच्या आई म्हणजे झेंडू आहे, झेंडू.
काय म्हणलीस?
झेंडू आहात तुम्ही, झेंडू.
मी झेंडू? हा, झेंडू तुझ्यावर बसला ना, पाकळ्या असं कळंग कळंग करून नीच पडतीला. सांगतीये झेंडू. बोलली मोठी फुलं राणी. माझ्या नादाला नको लागूच बया, नंतर मग धागा मगा मला बघा ना, झेंडू बसला पाकळ्या बघा, असं होईल मग.
अप-
सांगती नादाला नको लागू ग माया. झेंडू बसला पाकळ्या बघा. हा सांगती. नको चटणी, नको चटणी, नको
अ, दादा,
ए
चटणी द्या तिला.
ब- म-
दगड फुल जरा तोंड बंद करून गप बस जरा. काय गरज आहे का भांडायची आता? गप बसा की.
आई, ते भांडत नाहीयेत, त्या भांडत नाहीयेत. तुम्हाला काही पाहि- पाहिजे का?
नाही, भांडत नाही.
तुम्हाला देऊ का काही?
तुम्हाला देऊ?
मला बी द्या एक वडा सांबारात द्या मला बी एक
आ
हा, दे.
बघितलं का, माझ्या लेकराने माझ्या आवडीच मागितलंय.
वडा सांबार. समोसा बी टाका कुस करून त्याच्यात.
बर.
ऐका तुम्हीच काय खात.
चेचा वाडा चेचा, समोसा बी चेचा, कळलंच नाही पाहिजे सांबारात समोसा कुठला आहे आणि वडा कुठला आहे.
हा, देत
भांडते ते गप बसा,
द्या, द्या.
देत.
भांडू नका आता.
कसा काय काय खाऊन बघितलं का
नको म्हणते.
बरं आहे बरं आहे.
काकू, कसं वाटतं
अरे मस्तच केलाय हो.
आहे ना?
म्हणजे वडा म्हणजे वडा म्हणजे वडाच आहे म्हणजे एकदम लय भारी
म्हणजे माझ्या आईच्या हातला चवच वेगळी आहे.
भारी
या म्हणजे तुम्हाला म्हणतो आमच्या घरी पाहुणे येतात ना, नुसती बोटं चाटत राहतात माहिती काय. माझ्या आईने वडा एक नंबर बनवते.
मस्त आहे.
अहो,
हा
वडा मी बनवलाय आज.
काय ओ!
मी बनवलाय आज वडा. आईने नाही बनवला.
<laughs> तू बनवला वडा?
म्हणजे आई बनवतात छान, पण आज मी बनव.
हा तू, अरे नमा यार, आई क्या बात आहे आई, वा वा वा.
बाबू
म्हणजे ह्या तुझ्या हाताची चव तुझ्या सुनेच्या हाताला दिलीस आई, क्या बात आहे आई, मस्त. I love you I.
Babu Babu, दुसऱ्या घरची पोर आपल्या घरी येणार म्हटल्यावर आपण शिकवायलाच पाहिजे ना. आपल्या घरची चव, आपल्या घरचे संस्कार, हे सगळं आपणच दिलं पाहिजे ना.
हा बरोबर आहे.
कसं आहे ना, काय काय घरांमध्ये आया काही लक्षच देत नाहीत पोरींकडे. काय शिकवलं नाही शिकवलं तर आपल्यालाच लक्ष द्यायला लागतं ना, मग आपल्याला शिकवायला लागतं काय ताई, हो की नाही?
होय, आपण लाख शिकवू हो. पण या म्हशी शिकल्या पण पाहिजे ना.
काय गरज आहे आता मला बोलायची?
नाही नाही, पण माझं काय म्हणणं आहे, मला आईंनी शिकवलंच नाहीये हे, कळलं का?
नाही.
हे मला माझ्या आईने शिकवलंय.
हा
म्हणजे काय ना, प्रत्येक सणासुदीला आमच्याकडे वडेच बनतात, तेव्हापासून मी शिकले वडे कसे बनवायचे.
आहे. हा
आणि तुम्हाला माहितीये का, अहो तुम्हाला पण माहित नाहीये, आठवड्याभरापूर्वी आहे ना आपल्याला वडापाव सेंटर टाकायचं ना, म्हणून आई वडे बनवत होत्या, म्हणजे ट्राय करत होते की कसे चांगले होतील, पण आईनी बनवलेले वडे ना लिबलिबीत झाले.
अच्छा
मीच त्यांना म्हणाले आपण त्यात कॉर्नफ्लॉवर घातलं ना की मग कुरकुरीत होतील, खुसखुशीत होतील.
हा
तेव्हा कुठे चांगले झालेत ते.
चांगलंय हो, चांगलंय. पण तुमच्याकडे ऐकतात घरातल्यांचं.
हा हा, ऐकतात ऐकतात.
आमच्याकडे कसं काय काहींच्या कानाची भोकं फक्त डिझाईन म्हणून दिली आहेत.
ए
हिला सांगा ग बसा, हिला जरा सांग, माया नादाला नको लागूस.
तुम्ही लगा दोघी गप.
यो पाव आहे ना सांबारात भिजवीन आणि कानात पिळीन तुझ्या.
ए
पिळा.
अरे का डोकं फिर गपास भांडू नका, यायला भांडू नका अजिबात.
ऐक ना ऐक ना बाई,
बापरे.
बाई ऐक ना, तुला पार्सल देतो, घेऊन घरी जा.
बाबू नाही बाबू, असं पहिल्या गिरायकाला उठवायचं नाही बाबू.
अरे इथे नको.
हो
नाही, मी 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 कुठे काय बोलते बाबू, नाही नाही नाही, माझी सून खूप छान करते, सगळं छान करते.
छान. नाही नाही हे बोल ना आई.
आता मक्याच्या पिठाचं बोलली ना,
हो
हा
कुठे आपण जे आहे ते आहे, आपण असं उगाच काय घेत नाही क्रेडिट बिडिट. तिने ते मक्याचं पीठ टाकलं म्हणून असे खुसखुशीत झालेत ना वडे, हा तिच्यामुळे झाले.
हा, कुरकुरीत पण झाले. हो,
पण काहींच्या हाताला चवच नसते तर काय करणार ना आपण ते.
हे कशाला आता
आणि कसं मिठाचा अंदाज नाही फक्त, बाकी छान आहे पण मिठाचा अंदाजच नाही ना. हे आजकालच्या पोरी कशा किचन मध्ये रमतच नाही, चमच्यानी सगळं टाकतात.
हे
आपल्या वेळेला कसं होतो, आपण हातानं टाकायचो, हातानं अंदाज आपला.
हा
एक
आजकालच्या पोरी मीठ म्हणजे बापाच्या मिठाचा कारखाना असल्यासारखा ढीगभर टाकतात.
हे नको आई,
मिठाचं काढायची काही गरज आहे का?
मी कुठं
दो मला मी तुम्हाला सांगते, दोन दिवसापूर्वी माझ्याकडनं पहिल्यांदा मीठ जास्त पडलं. का पडलं? मला आईचा फोन आला होता, ती बिचारी मला सांगत होती की तिला बरं वाटत नाहीये.
मला हा बरोबर,
त्या नादात मी जेवण बनवता बनवता विसरून गेले की मी मीठ घातलंय की नाही घातलंय, म्हणून माझ्याकडनं पडलं असेल डबल मीठ.
मला आवडतं खरं.
पण म्हणून त्यांनी हे चार चौघामध्ये काढायची गरज आहे का?
नको ना, नाही
मी नाही बोलले बाबू,
या नाही करत का?
आई नको,
तास तास भर डेली सोप बघत बसतात, भाजी करपून
बाबू मी नाही
हे नको बोलू.
गेली त्यांना वासही येत नाही नाकाला, बघत बसतात टीव्ही. पण मी चाटून पुसून भाजी मी खाते ना, मी
बाबू.
ए भाई मी तुला तुला होम डिलिव्हरी देतो, तू घरी जा यार,
खात नाही का?
अरे
घरी जा यार तू.
उगाचच काहीतरी
बाबू कशी बोलते बघ, मी कधी असं केलंय का?
आई आई
काय बोलले?
मी नाही, मी कुठे काय करते घरात, मी तर कायच नाही करत ताई,
आपण रस्ता आई आई हे ना,
नाही हो,
मी कायच नाही करत. हे
अरे
असं नका बोल.
सगळं सांबार, हे सगळे
हे अति करतायत,
मावशी गप,
मसाले, हे पाव पण पाव पण माझ्या सुनेने बनवले. मी कुठे काय करते?
हे अति करतायत,
मावशी जाऊ
आई ना, आई आई हे नको करू.
मी मी फक्त मी असं असं समोसा घेऊन बसते घरामध्ये.
हे ना
आई
मी कुठं काय?
इरिटेट,
ए तुला मी नाही केलंय, आईने केलंय, आईने बघ.
आई आई समोशावर काय बोल, वेडी वाटतेस आई तू, ऐक ना आई.
मी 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 फक्त खात बसते घरात. मी कुठं काय करते?
अरे यार,
मी
हे जास्त होतंय.
अरे
कायच नाही करत.
मी असं नाही वागत आहे कधी, मी असं कधीच नाही वागले.
हे
तरी मिरची जास्त झाली आहे तरी मी सांगत होते बघ.
ते बोलतातच बघितलं का, बोलतातच आहेत.
पण मी कुठं काय बोलते? मी बोलले मी मिरची जास्त झाली सांगितलं पण
खाना यार, खाना
बोला
नाही. मी गप गुमान
आई, खाना यार.
बोला,
खात बसते तिने केलं म्हणून.
घेऊन जा डॉक्टरकडे, घेऊन जा त्यांना. अहो ऐकत का, डॉक्टरकडे घेऊन जा. काय किती बो अहो मी असं का वागेन हो,
अरे यार
अहो आमच्याकडे सेम परिस्थिती आहे, पण तुम्ही ना खूप मनाला लावून घेता.
जाऊ
तसं नाही.
मी सोडून दिलंय.
काय सोडून दिलंय?
कुठल्या तुम्ही?
मी इकडची लालबागची.
हा, मी पुण्याची. मी तिथल्या तिथे नांगी टेचते.
कुणाची?
तुमची.
अय पप्पू, बघितलं का पप्पू कशी बोलते मला, नाकी
गप गप
त्याला काय सांगताय?
तेच ती.
त्याला काय सांग?
हिला जरा सांगा बसाय.
अरे गप
हे समोसा आहे ना, हे यानेच नाक तोडीन तुझं,
ओ
ए I
सांगते मला.
सतत सतत हे बोलायचं, नाक तोडीन, तुझ्यावर बसीन, जाळीन, मारीन, सतत व्हायलन्स.
गप गप बस ना यार.
माझी चूक झालीये, या देशी हॉटनेसच्या प्रेमात पडले ना मी.
लाजतो काय, भांडताय ते, लाजतो कसला?
मला काय माहिती तुझ्यासोबत ही गावठी शेगडी पण येणार आहे.
शेगडी ही लय बोलते हा? शेगडीच्या आत दाखवीन हिला मग.
अरे गप, सांबार वरती तू अंडाव मग रंगपंचमी गच गप बसा.
हा, दाखवा. तुम्ही
पप्पू बाया, वत माझ्या चोक्यावर वत सगळं आहे का आता?
मोठं करशील का आता?
अरे ए
ही बाहुली मिळाली, लागला बैल कराय आहे का?
काय बारकं पोर काय होय?
आहे
बारका बाहुली काय खेळाय आणली होय मी?
बाहुली गेली की टुकू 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 गेला बाहुला वागत.
आय लय बोलती आता मग.
काय बोलताय आई?
अरे माझ्या आईपेक्षा खोटं खोटं तोंड करतात या.
काय बाबू, काय बोलला?
मग खरं आहे तर काय मग?
जाऊ दे बया.
अरे तसं
काय ओ ताई,
अरे अरे यार,
दमाने पडशील पडशील.
बघितलं कसं बोलते?
जा जा जा. अहो चार फूट चालायला दोन तास लागतात यांना. बाबा गाडी.
गप गप बस.
बया, कसं बोलते बघितलं का बया?
अरे यार,
सासूला असं बोलते आणि यो बैल माझा पप्पू कसा ऐकून घेतोय बघा.
अरे अरे कशाला बैल बैल लावलंय?
काय बोलत नाही.
आहे ग बस की.
बाई
आईच बैल माझ्यासमोर नको आवाज चढवू, आधीच सांगते.
माझ्या नवऱ्याला बोलू नका.
आ, नवऱ्याला घ्या कुशीत बसून मग.
हो घेणारच आहे.
बया, तुम्हाला सांगते ताई, ह्याच्या वेळेला सहा महिन्याच्या या पोटात होता ना माझ्या, भोकूर काटा खायचे डोळे लागले होते मला.
काय सांगता?
मग
काटे पचवले तुम्ही पोरासाठी?
पोरासाठी काट पचवलं. आता कदर नाही पोराला माझ्या.
ताई नसते नसते.
रात्रीच्या वेळेला ताई खोकून खोकून पार जीव जातो, खोलीतनं बाहेर पण येत नाही दोघांपैकी एक पण पाणी द्या.
हा हा तुम्हाला सांगते, बेडरूमला कडी लावली ना की यांना ठसका लागतो. दिवसभर अशा टुणट उड्या मारत फिरत असतात. बेडरूमला आपण कडी लावली ना की याचा घसा कोरडा पडतो.
मलाच काय सांगताय, मला पण सेम अनुभव आहे.
गप बस ना.
आम्ही सुद्धा बेडरूम मध्ये गेलो ना की हे उठतात आणि येतात, बाबू मला थोडा बाम लावून
बाबू देतो का रे बाबू?
बाबू
मला थोडे पाय चेपून देतो का रे बाबू?
मी असं कायच नाही बोलत बाबू. बघते बघते बघ कशा करतात.
अशा या आमच्या पण सासूबाई अशाच बोलतात.
ए बाबू बघ रे बघ, काहीतरी बोल तिला.
ते बघा,
त्यांना बोल बापू.
अरे गप की. त्यांनी बाबू बोलले की तुला पप्पू बोललंच पाहिजे का?
ये इकडे
कुत्र्यागत करताय लागा नुसतं. एका कुत्र्यानं भाऊ केलं की मागच्या केलंच पाहिजे.
बाबा,
मग गप की तोंड बंद कर की, भांडायची गरज आहे का इथं?
ए बाबा ये इकडे.
लागू नकोस वय तिकडं.
डोकं फिरवते ती उघडलं का यायला.
यांना काय वाटतं माहितीये का सासवांना, म्हणजे ते लहान मुलांच्या हातात ना आपण पेप्सी हिसकावून घेतल्यानंतर लहान मुलं कशी रडतात, तसं ह्यांना वाटतं ह्यांच्या हातातून अख्खा बाबूच खेचून घेतलाय आपण.
हो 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 हो, असंच आहे, असंच आहे.
बाबू खेचून घेतला नाही म्हणजे काय? खेचून नाही घेतला व्हय. दिवसभर असतीस त्याच्या मागं, आयुष्यकडे लक्ष द्यायला आहे का त्याला वेळ?
हे बघा तुम्ही माझ्या सासूबद्दल ना तुम्ही नका हे करू, त्यांची बाजू घ्यायची काही गरज नाहीये.
मग काय झालं? तीन तीन वाजता उठून मला पाणी
का बोलताय तुम्ही माझ्या सासूबद्दल?
तुम्ही त्याच्याबद्दल बोलताय?
तुम्ही मी ऐकलंय मगापासून सुनीला कसं.
गप, आम्हाला जरा गप्पा मारायची, सायलेन्स.
हा
पुन्हा चुकत्या त्याला का तुमच्या?
ए बाबा, माझं चांगलं चाललेलं ना, का आलास माझ्या स्किट मध्ये?
हो ना.
अरे माझ्यासाठी विषयच काढला नाही ह्यांनी, म्हणून यायला लागलंय मला.
अरे मग एकटं यायचंच ना, त्या दोघींना का घेऊन आलास?
अरे ह्यांनी तर डोक्याला ताप करून ठेवलाय का. नुसती कचा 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 भांडत असते ती घरात, म्हणून इकडं घेऊन आलो. म्हणलं का बघून तरी कळल सासू सुना कशा एकदम माया लिकी सारख्या आहेत त्या. आ किती आनंदानं धंदा करते त्या, पण टवळ्या लायकीवरच गेल्या त्याच्या आईला त्याच्या.
ते वडापाव सेंटरचं माहिती ना, चल बारमध्ये बसूया. कसं काय मार्ग काढायचा बघावं लागेल.
ही बाकी माणूस
मला सांगायचं ना, मी लिहिलं होतं ना स्किट.
काय नाही, असं असं.